कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आजचं व्लॉग आपलं दुपारी स्टार्ट झालेलं असं आणि कालच्या व्लॉगमध्ये बघितलं पप्पांनी खळा आपला भिजवून ठेवलेला नाही. तर आता पप्पा तर घराकडे नाही, रिक्षावरती गेले, तर येऊन नंतर खणतले पप्पा. तर आपणाक जेवढं जमता तोपर्यंत पप्पांका जमता तेवढा आपण पप्पांका खणान देऊया. मी आता थोडीशी सुरुवात केली इकडनं करू. काल भिजवल्याने तो थोडा आता नरमसुद्धा झालेला असा. तर खळा केल्यानंतर तुमका माहितीच असं कोकणातल्या प्रत्येक घराकडे तुमका ह्याचाच खळा मिळताला. आता जसं जसं मॉडर्न होता तसं तसं कोण कोण सिमेंटची खळी वगैरे करतात आणि परत कोणाकोणाच्या घराकडे माणसं कमी असतात, कोण कोण कामानिमित्त बाहेर असतात, आई बाबाच घराकडे असतात, मग त्यांका थोडंसं इझी पडता. कारण वय झाल्यानंतर मग तर शक्य होणार नाही तेवढा जपान ठेव. मग आता जास्त करून कोबो वगैरे घालतात किंवा फरशी बसवून टाकतात. तर आमचा तर काकांनी सांगितलेलं असं जोपर्यंत जमता ना तोपर्यंत मातीचाच ठेवायचा, कारण कोकणातल्या घरात मातीचा खळा नाही तर त्याका शो नाही. तर आपण आता खणाक घेऊया जेवढा जमता तेवढा. इकडे खणलंय, थंय खणलंय, आता एवढं पार्ट असं आपण कंप्लीट करून टाकूया खाणार, म्हणजे पप्पांका इझी पडत. नाहीतर विषय काय, रिक्षावरनं दमान येतं दिवसभर गाडी चालून आणि परत इकडे तरी आणि खणतले मग आणखी दमतले. तर जमता तेवढा करूया. चला ही गाडी फक्त नंतर काढू होऊया आपण. बरोच वेळ लागलो मंडळी, पण फायनली आपण एवढा खणान मोकळे झालो. हाताची बोटाने अशी आकाडल्यासारखी झाली. हे बघा रक्त गोठला तर लाल लाल. मंडळी आणि कामाची जरा पण सवय नाही हा, मजुरीच्या कामाची तर नाहीच. पहिला तर आपला दहावीनंतरचं शिक्षण, दहावीच्या सुट्टीपासून परीक्षेच्या मजुरीच्या कामातच गेला पुढचं कॉलेज वगैरे सगळा. पण लास्ट दोन हजार बावीसमध्ये चतुर्थीमध्ये मी लास्ट मजुरीचं काम केलं आहे. म्हणजे चतुर्थीच्या अगोदर सगळे कामाच्या गडबडीत असतात, धावपळीच्या, कारण चतुर्थी खर्चाक पैसे वय असतात. मग आता मजुरीच्या कामाचा शेवटचा पगार घेतले चतुर्थीत, नंतर सुट्टीच असतं, अकरा दिवस काही जाणवच नाही, कोणच नाही आमच्याकडचे. म्हणजे मजुरीच्या कामांक वगैरे जातात ते तर नाहीच जाणं, सुट्टीच घेतात. धमाकच झाला. मग ती लास्ट पैसे घेतले आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीसपासून परत मजुरीकडे वळण बघूक नाही. त्याच्यानंतर मग रिक्षा, मग नंतर पुढे यूट्यूब वगैरे असंच झाला. आता सगळं अंगडीला जमान अजून तर एवढा खानाचा. हाय. आता हळूहळू करून तो पुढचो पार्ट असा तो तेवढो खाना गो. इकडे म्हणजे पाणी ना नीट लाग नाही होतं, हे पण लागाक नाही, मग ते कडक आहे एकदम. म्हणजे इकडे पाणी ओला रवला तर पटापट होता.
बघूया आपणाक जाऊ जमता तेवढा खानिया, कारण टाइम झाला एक वजन गेले. आता थोड्या जेव गाई आणि आवाज देतील, तोपर्यंत करूया जमता तेवढा. चला चला मंडळी, फायनली एवढं पार्ट डन करून टाकलं वर्धो. हे बघा पूर्ण इकडनं इथपर्यंत. इकडे एकदा पाणी तुमक सांगू काय किंवा पाणी तुंबलेला बऱ्यापैकी, कारण इकडे उतारच असा असो बघितलात तरी बघा असो. तर दुपारनंतर बघूया पप्पा काय म्हणतात. आता आपण जाऊया वरती, हातपाय धुऊया. हाताचा गेला चामडा माझ्या. हे बघा नळावर जाऊया बघा, पाईप जोडलेलंच असं, हातपाय धुऊया आणि वर जाऊया.
वर पाणी मारायचं वर, खाली पण ऐकून लागेल. सांगते चला चला ना ते काय ह्या तुका तुका तो घेतलं ते ना ते हे मारून काय उलटा तुका मारून
उतार असल्यामुळे
ते मला लागणार आहे.
दात त्याचे खूप रुंद होत वाटत. मंडळी खूप वेळानंतरच भेटतो. आता आपला काम कंप्लीट झालेला असा, खळा पण करून झालेला असा. बाकी थोडं थोडं तुम्ही बघितलात, बाकीचा तुमका उद्या दाखवते कंप्लीट झालेला कसा दिसता. आपल्या बोटात थोडासा लागला, बँडेज पट्टी मारून ठेवलंय. तर नंतर ब्लॉगच कंटिन्यू करूक मिळाला नव्हतं कारण कामातच होतो. नंतर दुपारनंतर पप्पांनी बाकीचं होतं सगळं खाल्ल्यानी आणि आता तर काम कंप्लीट झाला. ते काका वगैरे इल्लेले ते लवकरच गेले कारण पटापट केल्यानी. अजून संतोष काका पण इल्लेले, पंडित काका होते, त्याच्यानंतर पप्पा होते. फास्ट फास्ट जा आपला ह्या घराचा खळा करू गेलेले ते जिल्लेले. तर जेवण आज काय असं, जेवण आज मस्त असा घराकडे आमच्या. ते काय हा?
आज बिर्याणी आहे.
आज बिर्याणी केलेली असा दिव्यान, दाखवूक मिळाक नाही कारण मी तिकडे पाणी पप्पांका घाली होते.
दिव्यान सगळी तयारी पण करून घेतली. बाबू काय घराकडे नाही आज. बिर्याणी रेडी झाली काय?
झाली आहे.
गरम हा.
नाही, बंद केली आहे.
ओ हो, काय दिसता बघा जबरदस्त. बिर्याणी तर एक नंबर असा, भारी दिसता एक नंबर. आणि याच्यासोबत दिव्या पकोडे बनवता इकडे बॅटर वगैरे रेडीमेड बॅटर होता काय?
हो, आणलेलं.
हे बघा, म्हणजे तोंडाक झाला काहीतरी मस्त.
हो.
आजचा दिवस छोटंसं ब्लॉग झालेलो असा आपलं, पण दिवस कॅप्चर करून ठेवलो. प्रत्येक दिवस आपण कॅप्चर करतो आपलो. मस्त दोन तीन वर्ष आता आपल्याकडे रेकॉर्ड झालेले असतात आपली. दोन वर्ष तर कंटिन्यू रेकॉर्डिंग असतात आपल्याकडे प्रत्येक दिवसाचा. या पकोडे आता रेडी झाले की नंतर आपण जेवण करतलो मस्त. पकोडे सोडून घेतले आणि कढई असा आपली छोटीशी. त्या दिवशी एका कमेंट होते भरपूर मस्त फनी फनी इमोजीस टाकून कढईसाठी. <laughs>
ती आता खूप वेळा वर्ष झाली ना.
आणि मस्त कढई असा, थैला थै छोटी आणि मस्तच आहे एकदम भारीच. काम करूक पण मजा येता. एक कमेंट होती म्हणजे किचन पसारो असता म्हणा भरपूर किंवा दिसता वगैरे म्हणून. तर म्हणजे कामाची जेव्हा गडबड असता ना, किचन क्लीन ठेवू काय कधी पण, तर कामाची गडबड असता हा झाल्यानंतर म्हणजे रात्रीचं लेट कधी ब्लॉग बनवकच नाही, पण जेव्हा बनवेन कधी मग तेव्हा तुमका बघूक मिळाल.
पण आम्ही सगळं झाल्यानंतर साफ करतो.
तर असं असतं. आणि आमचा कसं जास्त बाहेर ना काय खरेदी करून आणणंच नाही, जास्त करून घराचकडे बनवतो आम्ही. त्याच्यामुळे कंटिन्यू काय नाही काहीतरी इकडे चालूच असतं. चहा ह्या आता त्याच्यासोबत नाश्ता वगैरे सारख्या.
दुपारी जेवण झाला काय आणि रात्री जेवण झाल्यानंतर सगळं साफ असतं.
हां येस, नाहीतर खूप इकडे सामान असतं, भरपूर वस्तू असतं. आणि बाबू आमच्या सवय असा आंघोळीक गेलो काय ते पाण्याची गडबड असता त्याची, त्याका गरम पाणी हवे असता, कधी पण आंघोळ करूक जातलो. मग याच्यातच पाणी तापवतो. दोन मशीन असतात आमच्याकडे पाणी तापवचे. ही बघा, ही एक छोटीवाली असा आणि अशी अजून एक सेम असा, मग त्याच्यात पाणी तापवता फास्टमध्ये. हे बघा पकोडे पहिल्या टायमध्ये काढलो, क्रिस्पी तर वाटतात, आवाज तरी आता पटापट रेडी करून घेऊ दे, नंतर बिर्याणी तुमका दाखवते प्लेटमध्ये काढल्यानंतर. मेन काम आमच्या खळ्याचा होता, खळ्याचा काम झाला हे एक नंबर झालेला असा. कारण माका वाटलं उद्याच करतले पप्पा, पण ते काका भेटले मग लगेचच करून घेतलेले. आणि आता मस्त, आता फक्त सुखाची वाट बघूची हा. त्याच्यानंतर मग पप्पा पेटतले आणि मस्त प्लेन करून टाकतले, मग टेन्शन नाही आपणाक. खाली रील वगैरे आपण दुसरी आयडी असा आपली इंस्टाग्रामची, ती त्याच्यावर तुम्ही बघतच असतात. फनी रील वगैरे आम्ही ट्राय करतो बनवचा. ॲक्टिंग वगैरे तर जास्त जमणार नाही, पण तरी पण आम्ही हळूहळू करून प्रयत्न करतो मालवणी भाषा जास्तीत जास्त बोलायचो. तर चांगला वाटता, तुम्ही प्रेम करताय भरपूर मस्त. तर आत्ता इकडे जेवण रेडी झाला की मग आपण जोक जाऊया, तोपर्यंत दिव्याक रेडी करून घेऊन ये पटापट. चला येलो आपण वळेत आपल्या हॉलमध्ये. पकोडे भरलेले असं ते बघा पूर्ण. आणि बिर्याणी घरगुती बिर्याणी असा.
गरम गरम मस्त.
म्हणजे मासे नको.
म्हणजे मासे पण आहेत परत. थोडेसेच दे मला, जास्त नको, चार पाच. बस बस बस. ही चिकनची आमटी हा.
हो.
जराशी घेऊ काय?
घे ना.
वाटी आणू बाई.
म्हणूनच विचारायला का वाटी आणू काय?
वाटी घेऊन येऊया. वाटी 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 वाटी. आज बाबू नाही घराकडे, नाहीतर सगळा काम बाबू करता पटपट पटपट.
पुरे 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 पुरे.
आपला रेडी.
दोनच घालणार.
पप्पा पप्पा.
दोनच घाल, दोन दोन दोन.
जेव्हा मंडई मस्त जेवण करूया. ताट आपला रेडी पूर्णपणे. आणि मॅच चालू होत बापर्डेमध्ये, ते बघतो लाईव्ह घराकडनं.
Stroke played by Rohit. नाही थांबत. मी म्हणालो होतो की हा आक्रमक फलंदाज आहे आणि त्याला
हे बघा, आता मॅचिंगचा एक वैशिष्ट्य आहे भरयल्यानी आहे त्याचा, जे काय रक्कम जमा जातली ना सगळी शाळेच्या विकासासाठी देतले.
वा, मस्त.
भारी ना?
हम्म. सध्या काहीतरी चालू आहे ना, शाळा वाचवा म्हणून.
हम्म.
हो त्याच शाळेच्या विकासासाठी मंडळी सगळे पैसे देतले, ज्या काय होताला प्रॉफिट वगैरे.
शाळा बंद काय ते?
आणि दुसरी गोष्ट तर कोणाक मदत करूची असेल तर क्यू आर कोड पण दिलेलो असं, ज्याच्यावर तुम्ही मदत पण करू शकताय शाळा वाचवण्यासाठी, शाळेच्या विकासासाठी.
सध्या
बर.
बरेच शाळा बंद होत
हे उपक्रम भारी आहे ना, कारण आता क्रिकेट आता मोठ्या प्रमाणात खेळतात, मोठ्या लेवलवर किती मॅची जातात.
कायम चालू असतं.
हो त्याच. या मंडळी जेवण करूया मस्त, गरमागरम बिर्याणीचा आनंद घेऊया.
कांदो.